अयोध्येतील राम जन्मभूमी, वाराणसीतील काशी विश्वेश्वर मंदिर आणि मथुरेतील श्रीकृष्ण जन्मभूमी ही तिन्ही धार्मिक स्थळं हिंदूंसाठी श्रद्धेची ठिकाणं. मात्र या तिन्ही धार्मिक स्थळांबाबत एक साम्य आहे, ते म्हणजे हजारो वर्षांपासूनच परकीय मुस्लिम आक्रमकांनी यांना नष्ट करण्याचा प्रयत्न केला. काही काळापुरतं आपल्या कट्टरतेच्या आणि ताकदीच्या जोरावर त्यांनी मंदिरांना नष्ट केलं खरं, पण त्या जागेविषयी, मंदिराविषयी हिंदू धर्माच्या मान्यतांना, आस्थांना ते कधीच नष्ट करू शकले नाहीत. म्हणूनच हिंदूंनी आपल्या धार्मिक स्थळांना परत मिळवण्याचा लढा अविरतपणे चालू ठेवला. त्याच्याच परिणामास्वरूप अयोध्येत बावीस जानेवारीला रामजन्मभूमी मंदिरात रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा होत आहे. तर काशी विश्वेश्वर मंदिराच्या कायदेशीर लढ्यात महत्त्वाचा टप्पा असलेल्या ज्ञानव्यापी परिसराचे ए एस I सर्वेक्षण पूर्ण होऊन अहवाल न्यायालयात सादर करण्यात आलाय. दुसरीकडे दिनांक चौदा डिसेंबर गुरुवारी मथुरेतील श्रीकृष्ण जन्मभूमीच्या जागी असलेल्या शाही ईदगाह मशिदीच्या ए एस I सर्वेक्षणाची परवानगी अलाहाबाद उच्च न्यायालयाने दिली. न्यायालयाच्या या निर्णयामुळे लवकरच श्रीकृष्ण जन्मभूमीचे सत्य बाहेर येऊन हिंदूंना न्याय मिळेल अशी आशा निर्माण झाली आहे. हिंदू धर्मामध्ये श्रीकृष्णाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. सर्वांच्या लाडक्या श्रीकृष्णाच्या जन्मभूमीची जागा हिंदूंसाठी पवित्र ठिकाण आहे. पण त्याबरोबरच महाराष्ट्राचे आणि खास करून मराठा साम्राज्याचे मथुरेच्या श्रीकृष्ण जन्मभूमीसोबत विशेष नाते जुळलेले आहे. त्यामुळेच आज आपण मथुरेतील श्रीकृष्ण जन्मभूमी आणि मराठा साम्राज्याच्या असलेल्या ऐतिहासिक संबंधाबद्दल माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. आज ज्या ठिकाणी शाही ईदगाह मशीद आहे ते पाच हजार वर्षांपूर्वी मल्लपुरा भागातील कटरा केशवदेव राजा कंसाचा तुरुंग होता. या कारागृहातच भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला होता अशी हिंदूंची मान्यता आहे. याच तुरुंगाच्या ठिकाणी कृष्णाचे पणतू वज्रनाथ यांनी मंदिर बांधले. यानंतर वसू नावाच्या व्यक्तीने श्रीकृष्णाच्या जन्मस्थानी मंदिर, तोरण आणि वेदी बांधली होती असा उल्लेख श्रीकृष्ण जन्मभूमी परिसरात सापडलेल्या शिलालेखात करण्यात आलाय. यानंतर इसवी सन चारशे मध्ये याच ठिकाणी विक्रमादित्याने दुसरे मोठे मंदिर बांधले होते. विक्रमादित्याने बांधलेल्या मंदिरावरच एक हजार सतरा मध्ये परकीय मुस्लिम आक्रमक महमूद गझनवीने आक्रमण करून ते लुटून नष्ट केले. महमूद गझनवीच्या हल्ल्यानंतर राजा विजयपाल देव यांनी अकराशे पन्नास मध्ये मंदिराची पुनर्बांधणी केली. या मंदिरावर सुद्धा मुस्लिम शासक सिकंदर लोधीने हल्ला करून ते नष्ट केले. सिकंदर लोधीच्या हल्ल्यात मंदिर नष्ट झाल्यानंतर राजा वीरसिंग बुंदेला यांनी श्रीकृष्ण जन्मभूमीच्या ठिकाणी भव्य मंदिर बांधले. या मंदिराच्या भव्यतेने चीड येऊन औरंगजेबाने सोळाशे एकोणसत्तर मध्ये मंदिर नष्ट करून ईदगाह बांधण्याचा आदेश दिला होता.
औरंगजेबाचे मंदिर पाडण्याचे फरमान आजही उपलब्ध आहे. औरंगजेबाने श्रीकृष्ण जन्मभूमीची जागा शाही ईदगाह म्हणून घोषित केली. याआधी तुमच्या लक्षात आलंच असेल की औरंगजेबाच्या आधी दोन परकीय मुस्लिम आक्रमकांनी मंदिर नष्ट केल्यानंतर तत्कालीन हिंदू शासकांनी त्याची पुनर्बांधणी केली होती. पण औरंगजेबाने श्रीकृष्ण जन्मभूमीवरच शाही ईदगाह बनवली. तरीही हिंदूंनी या जागेवरील आपला दावा सोडला नाही. औरंगजेबाने मंदिर पाडले त्याच जागेवर पुन्हा नव्याने मंदिर बांधण्यात आले. ते मंदिर बांधले होते मराठा साम्राज्यातील पराक्रमी सरदार महादजी शिंदे यांनी. सतराशे सत्तरच्या गोवर्धन येथे झालेल्या युद्धात मराठ्यांनी मुघलांच्या फौजेचा पराभव केला होता. या युद्धात मराठ्यांचे नेतृत्व करत होते महादजी शिंदे. या युद्धातील विजयानंतर महादजी शिंदे यांनी मथुरेत राहून दिल्लीचा कारभार चालवला. त्या काळात दिल्लीत मुघल शासक शहा आलम द्वितीय सत्तेत होता. दिल्लीत त्याची सत्ता मराठ्यांच्या आशीर्वादाने चालत होती. याच काळात महादजी शिंदे यांनी मुघलांच्या सत्तेखालील मथुरा ताब्यात घेतले. यानंतर त्यांनी मथुरेमध्ये श्रीकृष्ण जन्मभूमीच्या जागी मंदिर बांधले. त्यासोबतच वृंदावन, नंदगाव आणि राधेचे माहेरघर असलेले बरसाणा या ठिकाणच्या मंदिरांना मुस्लिमांच्या ताब्यातून मुक्त करून त्यांनी हिंदू पुजाऱ्यांकडे सुपूर्द केले. गोविंद सखाराम सरदेसाई यांनी संपादित केलेल्या मराठी रियासत खंड सात मध्ये याचे ऐतिहासिक पुरावे आहेत. इसवी सन सतराशे पंच्याऐंशी मध्ये नाना फडणवीस यांनी महादजी शिंदे यांना कळवले होते की मथुरा, वृंदावन ही दोन्ही स्थळे आपल्या ताब्यात घ्यावी. यावर महादजी शिंदे यांनी नाना फडणवीसांना कळवले की मथुरा, वृंदावन, नंदग्राम म्हणजेच आत्ताचे नंदगाव आणि बरसाने या तीर्थाच्या जागा मुस्लिमांकडे होत्या, त्या जागा त्यांच्याकडून घेऊन ब्राह्मणांकडे दिल्या आहेत. ब्राह्मणास त्याचे उत्पादनही पोचते आहे. पाच शहाजादा आणि मिर्झा शफी यांच्याकडून सन सतराशे त्र्याऐंशीच्या भेटीत तीर्थस्थळांचा करार करून घेतला होता. यावरून आपल्या लक्षात येते की महादजी शिंदे यांनी मथुरेतील श्रीकृष्ण जन्मभूमी आणि त्यासोबतच इतर तीर्थस्थळांचा जीर्णोद्धारही केला होता. त्यामुळे श्रीकृष्ण जन्मभूमीच्या या लढ्यात त्यांच्या योगदानाची देखील आपण आठवण ठेवली पाहिजे. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.